नमस्कार. गेल्या काही वर्षापासून राजकारणात खोटं बोलायचं आणि पुढच्याला बदनाम करायचं याची जणू स्पर्धाच लागली आहे. पण तरीही किती फेकायचं याला काही मर्यादा असायला हवी की नको? निवडणुकीच्या निमित्तानं तर कोण काय फेकेल, किती फेकेल याचा अंदाज येणं देखील कठीण झालं आहे. काहीही करून पुढच्याला बदनाम करायचं आणि जनतेला मात्र संभ्रमित करून टाकायचं आणि आपला फायदा उपटायचा हा एकच धंदा राजकारणात चाललेला दिसतोय. अर्थात हे कोण करीत आहे, कुठला पक्ष यात आघाडीवर आहे हे आपण जाणताच. Uddhav thackeray आणि sharad pawar यांची कशी बदनामी करण्याचा प्रयत्न होतोय, कसं खोटं नाटं नाणं देखील कसं खपवलं जात आहे हे आपण पाहतोच आहोत. आता तर काय म्हणे, उद्धव ठाकरे यांच्या उमेदवारांच्या प्रचारात मुंबई बॉम्ब स्फोटातील आरोपी सहभागी झाला आहे. याला जावई शोध म्हणा किंवा याला तारे तोडणं म्हणा. shivasena ठाकरे गटाचे वायव्य मुंबईचे उमेदवार अमोल कीर्तीकर म्हणजे गजानन कीर्तीकर जे शिंदे गटात आहेत त्यांचे चिरंजीव अमोल कीर्तीकर यांच्या रॅलीमध्ये एकोणीसशे त्र्याण्णव मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी इब्राहिम मुसा उर्फ बाबा चव्हाण सामील झाल्याचा आरोप भारतीय जनता पक्षाकडून ऐन निवडणुकीत करण्यात आला होता. त्याला थेट इब्राहिम मुसा यांनीच उत्तर दिलं. अमोल कीर्तीकर यांच्याशी माझी ओळख नाही, जिथून रॅली जात होती त्या रस्त्याच्या कडेला मी उभारलेलो होतो असं इब्राहिम मुसा यांनी स्पष्ट केलेलं आहे. इब्राहिम मुसा याला आपण ओळखतही नसल्याचं स्पष्टीकरण आधीच अमोल कीर्तीकर यांनी दिलं होतं. पण आरोपच करायचे, बदनामच करायचं, तर मग त्याच्यासाठी काय तोंडाला येईल ते सुरू. अमोल कीर्तीकर यांच्याशी माझी ओळखही नाही, मी लग्नात त्यांना एक दोन मिनिटासाठी भेटलोही होतो. अमोल कीर्तीकर यांची रॅली जात होती त्या ठिकाणी मी बाजूला उभा होतो, मी त्या रॅलीत गेलेलो नव्हतो किंवा मला कुणी बोलवलेलंही नव्हतं. मोहसिन हैदर नावाचे नगरसेवक यांनी मला हाक मारल्यामुळं मी त्या ठिकाणी गेलो आणि त्यांना भेटलो, त्यानंतर मी निघून गेलो असं या व्यक्तीनं सांगितलं आहे. आता बघा, रस्त्यावर कुणी उभं असलं आणि तिथून एखादी मिरवणूक गेली तर उभी असलेली व्यक्ती त्या निवडणुकीत होती असं म्हणणं म्हणजे जरा जास्तच झालं नाही का हो? भाजपने आरोप केल्यानंतर त्याला अमोल कीर्तीकरांनी उत्तर दिलं आहे. ते काय म्हणाले, भारतीय जनता पक्षाकडे दुसरं बोलण्यासारखं काहीही आता उरलेलं नाही. गेल्या दहा वर्षामध्ये त्यांनी काही काम तर केलेलंही नाही, त्यामुळं आता त्यांना मूळ मुद्दे सोडून असं काहीतरी ब बोलत राहावं लागतंय आणि ही अफवा पसरायचं काम करावं लागत आहे, तेच काम आता सुरू आहे. इब्राहिम मुसा महाविकास आघाडीचा प्रचार करत असल्याचा आरोप भाजपने केला होता, त्यामुळे भारतीय जनता पक्षाने महाविकास आघाडीवर आरोपाचा बॉम्ब फोडायला सुरुवात केली होती.
उद्धव ठाकरे यांच्या shivasena चे उत्तर पश्चिम मुंबईचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांच्या प्रचारसभेत मुसा उर्फ बाबा चव्हाण सहभागी झाल्याचा आरोप भारतीय जनता पक्षाने केला. कुणी रस्त्यावरही उभे राहू नये का हो? अहो, आपल्या राजकारणासाठी कोणाचा कोणाशी आणि कसाही संबंध जोडला जाऊ लागला आहे. बदनामी करायची एवढाच हेतू असेल तर दुसरं होणार तरी काय? पण या प्रयत्नात आपलाच मुखवटा ओरबाडला जातोय हे तरी पाहायला हवं की नको? अहो, खोटं बोलायचं खोटं बोलायचं म्हणजे खोटं तरी बोलायचं किती, बदनामी करायची तर ती किती? अहो, नक्की चाललंय काय हे? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.